हे बघ दाखवत आहे आता आमचा हे शेत संपूर्ण. आम्ही पहिलं तरी ह्याच्यामध्ये पेरायचे, पण आता ह्या वर्षी पेरलेलं नाही आहे. हे गुरांना खाण्यासाठी ठेवलेले पळक म्हणजे गवत. हे आता आमचे चुलतेच करतात. हे शेतामध्ये म्हशींना चरण्यासाठी वगैरे. हां
हे एवढं हलकं रान आहे आपलं.
हां
कडे झोप वाळत.
हां हां
आज गवत सुद्धा हे गेलं सुकून सगळं
सुकून गेलं नाही. विषय असं झाला, ह्याला काय नांगर नाही, खालीवर झालंच नाही, पाणी थांबन कसं काय ह्याच्यामध्ये? हे लाल मा लाल मातीचं असल्यामुळे लगेच पाणी सोडतंय ना ते.
सुकलं सगळं.
मुरमाड हात हे पण नाही. पूर्ण सीताफळं पण ही जळाली म्हणजे काळी पडली, विघीन पडलं ना त्याच्यावरती पूर्ण. कडेपर्यंत जायचं का नको?
जाऊ ना, हे काय हे मधात होत्या सीताफळ ती बगलाला सरकाय लागल्या.
काय काय सरून सरून काय कमावणार आहे? तो इथे शेती करतो, काय करतो. सीताफळीचं मोठं झाडं झालंय बाबा. सीताफळच आहे ना?
नाही.
हे बघ, ते शेतामध्ये आलेले आहेत. हो.
हा, म्हणजे पाऊस तर एवढा ह्याला लागत लय हिशोबात पाऊस.
नाही, आपण असं त्याची स्वच्छता ठेवली असते ते, पण जाऊ द्या, काही का असं नाही, माती उलटी जात नाही कुठं, माती तर जात. ही शेती आहे, फक्त पोल ठेवलाय बाबा.
मी काय म्हणतो आहे ना,
आणि स्वभाव नाही सा पहिले तर बाबळीची झाडं होती, ती पण काढली.
हे असं ठेव हे लिंबाचं झाड कसं वाळत वरच्या बुडाचं तसं वाळून गेलं इथं.
हम्म हम्म ही सगळी भावकी अलीकडं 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 ना, उलट सगळ्या गाडीत येऊन बसलाय. चांगलं झालं हे. आणि इकडं कोपऱ्यात काय केलं आता ते ह्याला हे लुणात सगळं उगवलंय ना.
ते नाही ते नाही
केना केना जातीचं गवत आहे. आणि त्याने तुटी पण कुठं काढली होती ना ना आयला त्याला काय अर्धा इंच आतमध्ये घेता नाही आली का?
हे काय बांधावर आले.
आता बांधावूनच नेतो बाबा. भावकी पण अशी गोड्याची असते ना, बांधातच घालायची असती. जळता जा बांध कुठं, शेती कुठं, एवढी जळाली, फक्त तुटी इकडं काढली पार शेतात आमच्या. तर ते बांध पण आतमध्ये सरला ना, बरोबर आहे का नाही? आता बरं आहे ते पे तरी आपण ते पिंपळाचं कशाचं झाड ते ह्याच्या शेंगा तुम्हाला भे भेटल्या ना? हम्म?
गुंज आहे ही.
गुंज होय.
तू काय बार सेंटरला काढी उद्या म्हणा आमच्या रानात काढी आणि तुमच्या रानात कसं
काय पळस सांगतोय ना, आता पळसाचं जुनं झाड आहे ना, सगळ्यात जुनं झाड पळसाचे. हे बांध कसा सरला इकडं अलीकडं माहिती आहे का? काही ठिकाणी सरला, हे झाडांमुळे अलीकडे सरला नाही, जिथं झाडं नाही तिथं बरोबर सारलं त्यांनी. ही पूर्ण अशी
थोडं कडीला होता
त्यांच्याकडं खालून होता ना, हां
आपल्या कडीला मदत गेला दगड आले कुठं
प्लस अलीकडं. मग आता रोज हळूहळू बरोबर ही वाटणी अशी बरोबर आप आपण इथपर्यंत करत होतो ना.
घरात होत आपलं ह्यातून इकडं तीन वाटण्यात ह्याच्यात होत.
तीन वाजे
हम्म.
कांड करणारे सगळे राहिले साईडला ना, आपणच अडप. हे आता आमच्या शेतात होतो, ज्यावेळेस आम्ही इथं होतो त्यावेळेस हायब्रेड, ज्वारी, बाजरी, सोयाबीन. शेवटचं पीक सोयाबीनच घेतलं ना,
हम्म.
शेवटचं पीक सोयाबीन घेतलं. आणि पहिले तूर वगैरे भरपूर व्हायचे, तुरीचे पट्टे वगैरे असायचे ह्याच्यामध्ये. हम्म. हे पूर्ण अखंड दोन एकर भरतो ना, जास्त असं नाही ना,
नाही नाही जास्त नाही.
दोन एकरचं पूर्ण हा पीस आहे,
एक एकर आहे,
दोन एकरच झालं
दोन एकर असं लागलं तर कमी असतं.
पूर्ण. शेतामध्ये फिरलो आज, शेतामध्ये इथं म्हशी चारण्याचं फक्त काम केलं. एक दोन वर्ष पेरली, नंतर पेरणे बिरणे बंद सगळे म्हशीचं. आणि आता शेतातनंच वाटत काय नाही, गवत राखलं असतं तर चांगलं आलं असतं ना. ते पाहू शकता सीताफळां शिभा कच्चे सीताफळ आहेत. हे एक दोन दिवसांमध्ये झाडालाच पूर्ण पिकणार, त्याला कोणी तोडणार नाही. बघ
हा दिवस इथं जाता
जाऊ द्या, दिवसच घालवायचा होता आपल्याला. फिरलं तर मला असं फिरू वाटतं शेतात बेतात यायचं, भले काय असो अगर नसो. तर काय वरतीच काय गुंजाचं काय करायचं,
अशी असते गुंज. हम्म असते म्हणलं अशी
गुंज हे झाडाचा उपयोग काय मला माहीत नाही.
माहिती मला, पण गुंज आहे तांबडी गुंज. ते म्हातार नाही म्हणला कुठं पांढरी आहे काय नाही.
चला ह्याला इकून पण तलाव आहे आणि इकून पण तलाव आहे. हे दोन्ही तलावाच्या मध्ये शेती आमची. हे वरती धरलं तर तलाव दिसतो.
हे दगड सगळे आले कोण टाकले
हो ते लिंबाच्या पलीकडे होत आहे ना,
लिंब मदत होता.
मग असं क्रॉस क्रॉस करत आलाय ना तलाला.
आता दोरी धरली तर इकून धरणार का तिकून धरली यांनी?
लवकर लावायचं बंद आहे आपलं.
पहिली तर घर होती, आता कोण नाही. पलीकडे तिथं तलाव आहे. चला शेतात ना आलो, असं मस्त एकदम निसर्गरम्य वातावरण, छान. लहानपणी येऊन इथं चिखलाच्या विहिरी बनवायच्या, पाऊस पडले की गावतातलं पाणी यायच्या विहिरींना. इथं लहानपणी लय खेळायचं, म्हशी बिशी घेऊन यायचं चारायला.